राज ठाकरे यांच्या दिल्लीवारीवर प्रतिक्रिया देत संजय राऊत म्हणाले की मी त्यांच्या संदर्भात जास्त बोलणं उचित ठरणार नाही. देशाची राजधानी दिल्ली ते राजकीय नेते आणि दिल्लीमध्ये राजकीय नेते जातच असतात. दिल्लीत जाणं त्यांचा अधिकार आहे. मोदी आणि अमित शहांनी बंदी घातली आहे का? नाही ना. त्याचबरोबर कोणत्याही विषम परिस्थितीला आम्ही सामोरे जाऊ, मोदी शहांच्या महाराष्ट्रद्रोही पक्षाचा पराभव करू, असंही मत खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
राज ठाकरे दिल्लीला पोहोचलेत काल रात्री.
कशा कशा करता मला माहीत नाही. कशा करता?
युती होण्याचे संकेत आहेत.
देशाची राजधानी आहे, देशाच्या राजधानीत कोणी जात असेल तर त्याच्यावरती प्रश्न का विचारले जातात मला माहीत नाही. काय मोदी शहांनी कोणावर बंदी घातली आहे का दिल्लीत येऊ नये? पण आमच्या कानावर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला त्रास दाण्या देण्याच्या हेतूनं आधी शिवसेना फोडली तरीही काही फायदा झाला नाही. उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेची घोडदौड कायम राहील उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यामुळे आणखीन काही शिवसेनेच्या मतामध्ये विभागणी करून, फूट पाडून, गोंधळ निर्माण करून काही पदरात पाडून घेता येईल का, अशा प्रकारची कारस्थानं दिल्ली गेल्या काही काळापासून करते आहे. पण मी त्याच्याशी कोणत्या इतर घटनेशी संबंध जोडू इच्छित नाही, पण प्रयत्न सुरू आहेत. एम I am पद्धतीचे काही पक्ष महाराष्ट्रामध्ये असतील आणि ते बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या संदर्भात महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी शहांना मदत करू इच्छित असतील तर महाराष्ट्राच्या इतिहासात अशा सर्व नेत्यांची, पक्षांची भूमिका ही महाराष्ट्रद्रोही म्हणून लिहिली जाईल असं मला वाटतं. आणि मला वाटतं की शेवटी ज्यांचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, मराठी माणसाच्या चळवळीवर प्रेम आहे, ते अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेणार नाही. पण आम्ही सर्व परिस्थितीला सामोरे जाऊन, कोणत्याही विषम परिस्थितीला सामोरे जाऊन महाराष्ट्रामध्ये या मोदी शहांच्या महाराष्ट्रद्रोही पक्षाचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.
पण अशा निवडणुकीच्या अ, अशा ऐन वातावरणात राज ठाकरेंची जी अ, दिल्लीची अ, भेट होते आहे.
मला माहीत नाही, बघा मी त्यांच्यावरती बोलू इच्छित नाही.
दिल्लीत जाणं किंवा अन्य कुठे जाणं हा त्यांचा अधिकार, हा देश सगळ्यांचा आहे.
नाही, पण युतीच्या यांची
मला असं कळलं की रात्री त्या नेत्यांना भेट मिळाली नाही, सकाळी बोलवलं आहे. पण अशा बातम्या वाचत असतो आम्ही, त्याच्यावरती काय खास मत व्यक्त करावं अशी माझी भूमिका नाही.
शरद पवार की पार्टी शरद पवार की पार्टी कह रही है कि राज ठाकरे आघाड़ी में आना चाहिए.
शिवसेनेमुळे महा शिवसेनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात चिखल झाला. दोन हजार एकोणीसमध्ये जनतेने शिवसेना आणि भाजप युतीला निवडून दिलं होतं, मात्र त्यानंतर शिवसेना काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली असा मनसेने विरो- हे केला टोला.
नाही, ठीक आहे, त्यांचे टोले त्यांच्यापाशी. अजून राजकारण बरंच महाराष्ट्रात घडायचं आहे, चालायचं आहे. आणि या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, त्यानंतर शरद पवार, माननीय शरद पवार आणि आमची जी महाविकास आघाडी काँग्रेसबरोबर आहे त्या महाविकास आघाडीलाच राज्यात यश मिळतं आहे या भीतीपोटी हे सगळ्या घडामोडी सुरू केलेल्या आहेत.
पण राज ठाकरे अशा वेळी जर अ, महायुतीत गेले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल असं वाटतं का?
मला वाटत नाही मला वाटत नाही काही परिणाम होईल.
प्रकाश प्रकाश आंबेडकर.
काय कारण आहेत काय कारण आहेत?
या महाराष्ट्राची जनता अत्यंत सुज्ञ आहे, मुंबईची जनता त्यापेक्षा सुज्ञ आहे. महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्या अनेक शहांचा शाह्यांचा या जनतेनं समाचार घेतलेला आहे आणि कोणी अशा प्रकारच्या महाराष्ट्रावर घाव घालणाऱ्या शक्तींना कोणी मदत करू इच्छित असेल तर या राज्याची जनता ते सहन करणार नाही.
नाना पटोले यांनी अ, सांगलीतून आपला उमेदवार काल सांगितलाय, त्यानंतर आपण अ, चंद्रहार पाटील यांना अ, उमेदवारी देणार आहेत असं म्हटलंय.
बघा, असं आहे की महाराष्ट्रातल्या संदर्भातली जागा वाटप झालं शेवटच्या दिवशी नेहरू सेंटरमध्ये, ते अंतिम होतं. त्या वेळेला काँग्रेसकडून दिल्लीचे पाच प्रमुख नेते उपस्थित होते, त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी ठरल्या. शरद पवार साहेब पण होते, जयंत पाटील होते, मी स्वतः होतो आणि त्यात असं ठरल्यात काही गोष्टी, त्यानुसार हे जागा वाटप झालेलं आहे. आता त्यानंतर कोणी काही भूमिका घेत असेल तर त्याच्यावरती मी व्यक्त कर होणार नाही. नाना पटोले पटोले हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत राज्याचे, त्यांनी अत्यंत संयमानं बोललं पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. आमची तयारी आहे, आमची तयारी आहे एक पाऊल पुढे जाण्याची.